धक्का बसला. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असे बडे नेते असताना देखील भाजपची तिथे धुळधाण उडाली.
नागपूर झेडपीत भाजपचं पानिपत, फडणवीस गडकरींना जोरदार धक्का, काँग्रेस राष्ट्रवादीला घवघवीत यश. नागपूर हा भाजपचा बालेकिल्ला. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी अशा दोन दिग्गज नेत्यांच्या बालेकिल्ल्यात भाजपचं पानिपत झालंय. स्वतःच्या जिल्ह्यात भाजपच्या या दोन बड्या नेत्यांना हादरा बसलाय. ग्रामीण जनतेनं भाजपला साफ नाकारत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या हाती सत्ता दिली आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे गडकरींचं मूळ गाव असलेल्या धापेवाडातून काँग्रेसचे महेंद्र डोंगरे विजयी झालेत, तर माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या कोराडी जिल्हा परिषद सर्कलमधून काँग्रेसचे नाना कंभालेंनी भाजपचा पराभव केला. खरं तर एक दशकांपूर्वी भाजपनं शिवसेनेच्या मदतीनं नागपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागावर पकड मजबूत केली. मात्र नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपला 6 पैकी केवळ 2च जागा मिळाल्या. 2014च्या तुलनेत भाजपच्या 3 जागा कमी झाल्या. विधानसभेतील मतदारांचा कौल पाहता भाजपनं जिल्हा परिषदेसाठी जोर लावला होता. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांनी प्रचार केला, तर इकडं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडी करून निवडणूक लढवली आणि भाजपला धोबी पछाड देत सत्ता मिळवली. या निवडणुकीत गृहमंत्री अनिल देशमुख यांचे चिरंजीव सलील देशमुख यांनी मेट पांझरा सर्कलमधून विजय मिळवला.
ज्या ज्या ठिकाणी नितीन गडकरी जिल्हा परिषदच्या उमेदवाराच्या प्रचाराला गेले, ज्या ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवाराच्या प्रचाराला गेले, त्या त्या ठिकाणी त्यांचा दणकून पराभव झालेला आहे.
राज्यात सत्तांतर झाल्यानंतर झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपला हा मोठा धक्का मानला जातोय. जिल्ह्यात भाजपचे दोन बडे नेते असतानाही जिल्हा परिषदेत झालेला पराभव भाजपला आत्मचिंतन करायला लावणार आहे. प्रशांत मोहितेसह bureau report, News18 Lokmat, Nagpur.